नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी विजया परब तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या या SwaminchiChhtrchhaya या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा विषय आहे जपमाळ भाग दोन. जपमाळेचे जप करण्याविषयी कोणते शास्त्र संकेत आहेत? अंगिरसस्मृतीमध्ये म्हटले आहे की विना दंभेच यत कृत्यं यत च दानं विनोदकम असंख्या तु यतं जप्तं तत्सर्व निष्फल भवेत. अर्थात कुश म्हणजेच दर्भरहित धर्मानुष्ठान, उदकरहित दान व संख्यारहित जप निष्फळ ठरतात. संख्या गणनासाठी माळेची परमावश्यकता असते. नामधारी शीख क्रस्तील माला, नियम शीख लोहमाला, मुस्लिम साधक तस्बी आणि ख्रिश्चन साधक रोझरी अशा माळांच्या साहाय्याने जप करतात. प्रत्येक पंथोपंथात जपमाळेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. यामध्ये महत्त्वाची तीन कारणे आहेत. पहिले कारण म्हणजे जपमाळेमुळे साधकास आपली जपसंख्या किती आहे व आणखी किती जप करावयाचा आहे याचा काटेकोर अंदाज येतो. त्यामुळे त्यांच्याकडून आपोआप समय नियंत्रण होते. दुसरे कारण म्हणजे जप जपमाळेसाठी तुळसी, रुद्राक्ष, कमलाक्ष, प्रवाळ यांसारख्या वनस्पतीजन्य पदार्थांचा, स्फटिक, प्रवाळ यांसारख्या रत्नांचा आणि सुवर्णादी धातूंचा उपयोग केला जातो. त्यामुळे पवित्र आणि विविध गुणधर्मांनी युक्त अशा वस्तूंचा अंगुलीसारख्या अतिसंवेदनशील अवयवांना सातत्याने होणारा स्पर्श आरोग्यास हितकारक ठरतो. परिणामतः त्यापासून शारीरिक व मानसिक लाभ होतो. तिसरे आणि महत्त्वाचे कारण म्हणजे ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशे अर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. भगवद्गीता अ अठरा श्लोक एकसष्ट. अर्थात प्रत्येक जीवाच्या हृदयात ईश्वराचा चिरवास असतो. जपाच्या वेळी अंगठ्याचा इतर उंगलियांना म्हणजेच बोटांना सातत्याने स्पर्श होऊन एक विलक्षण ऊर्जा निर्माण होते व ती धमनीद्वारा हृदयस्थित चक्रास प्रभावित करते. हृदयस्थित चक्र प्रभावित झाल्यामुळे इतस्ततः भटकणाऱ्या मनाचे हृदयस्थ ईश्वराकडून नियमन होते व जपाच्या वेळी मन आपोआप एकाग्र होऊ लागते. विशिष्ट कार्यसिद्धीसाठी जप करताना विशिष्ट मण्यांची माळ वापरली जाते.
त्यानुसार सामान्यपणे आचारशुद्धीसाठी तुळशीची, परमार्थसिद्धीसाठी रुद्राक्षाची, मनशुद्धीसाठी कमलाक्षाची म्हणजेच पद्माक्षाची, मनोरथसिद्धीसाठी भद्राक्षाची, पुत्रप्राप्तीसाठी पुत्रवतीची, शीलसंवर्धनासाठी स्फटिकाची तसेच अंगी वीरत्व येण्यासाठी व धनप्राप्तीसाठी प्रवाळाची माळ वापरली जाते. जपमालेसाठी वापरण्यात येणाऱ्या विविध पद्धतीविषयी गुरुचरित्र ग्रंथात म्हटले आहे की, केवळ बोटांनी मोजून जप केल्यास एक पट, उंगलीप्रमाणे म्हणजेच करमालेने जप केल्यास दहा पट, शंखमण्यांनी शतपट, प्रवालमध्ये सहस्रपट, स्फटिक मण्यांनी दहसहस्रपट, मोत्यांच्या मण्यांनी लक्षपट, पद्माक्ष मण्यांनी दशलक्षपट, सुवर्णमण्यांनी कोटीपट तर दर्भास गाठी देऊन केलेल्या मण्यांनी तसेच रुद्राक्ष मण्यांच्या माळेने अनंतपट फळ लाभते. यातील पटसंख्या ही प्रत्यक्ष जपसंख्येस अनुलक्षून नाही, तर त्याद्वारे माळेचे उत्तरोत्तर श्रेष्ठत्व सुचवणे हे गुरुचरित्रकारांना अभिप्रेत आहे. तंत्रसारग्रंथात म्हटले आहे की, पद्माक्षैर्विहिता माला शत्रुनाशिनी माता, कुशग्रंथिमयी माला सर्व पापप्रणाशिनी, पुत्रजीवाफले क्लुप्ता कुरुते पुत्रसंपदं, प्रवालैर्विहिता माला प्रयच्छेत पुष्कलं धनम्. अर्थात पद्मनाश सॉरी पद्ममाश म्हणजेच कमलाक्ष मण्यांची माला शत्रुनाश करते, दर्भग्रंथी माला पापनाश करते, पुत्र पुत्रवती मण्यांची माला पुत्रप्राप्ती करून देते, तर प्रवालामुळे विपुल धन प्राप्त होते. केवळ भक्ती हाच उद्देश समोर ठेवून जपसाधना करणाऱ्या वैष्णव साधकाने तुलसीमाला, शैव साधकाने भद्राक्षमाला, गाणपत्य साधकाने हरिद्रामण्यांची माला, शाक्त साधकाने कर्पद्रिका म्हणजेच कवड्या मण्यांची माला वापरण्याविषयी त्या त्या ग्रंथांच्या तंत्रमार्गीयांचा आग्रह असतो. तथापि ह्या बाबतीत दुराग्रह न बाळगता आपल्या कामसेन अनुकूल अशी माळा वापरणे हे केव्हाही इष्ट ठरते. करमालेचे फळ तुलनात्मकदृष्ट्या अल्प असले तरी करमालेचे साधन, उपादान व संभार अत्यल्प असतो. त्यामुळे घराबाहेर फुरसतीच्या वेळी अवडंबर टाळून इतरांच्या लक्षातही न येऊ देता आपण जप करू शकतो.
जपाच्या वेळी उजव्या हाताच्या मध्यमेच्या मध्यपेरावर माळा ठेवून अंगठ्याने तिचे मणी आपल्याकडे ओढावेत, असा सर्वसाधारण नियम असून त्यावेळी करण्यात येणारा जप हा उपांशु अर्थात पुटपुटत करावयाचा असतो. ज्यावेळी मानस अर्थात मनोमन जप करावयाचा असेल त्यावेळी मणिमाला अनामिकेच्या मध्यपेरावर आणि वाचिक अर्थात मोठ्याने जप करावयाचा असेल तर ती जर्मनी तर ती तर्जनीच्या मध्यपेरावर ठेवून अंगठ्याने अंगठ्याने मणी आपल्याकडे ओढावेत, असा शास्त्र संकेत आहे. जप करताना मणी एकमेकांवर आपटून आवाज झाल्यास तो जप व्यर्थ होतो. त्यामुळे माळेचे मणी योग्य अंतर राखून सुतामध्ये गाठवून घ्यावेत. जप करताना गोमुखी वापरावी वा माळ वस्त्राने झाकून घ्यावी. जपामध्ये मेरूमणी येताच माळ पालटून घ्यावी. मेरूमण्याचे उल्लंघन करू नये. तथापि चुकून मेरूमणी ओलांडला गेलाच तर सहा प्राणायाम करावेत. जपाच्या वेळी अपनादी वायुविकार घडल्यास आचमन करावे वा उजव्या कानास दक्षिण हस्त स्पर्श करावा. नंतर पुन्हा पहिल्यापासून जप करावा. तसेच माळ नकळत हातातून खाली पडल्यास पुन्हा पहिल्यापासून जप करावा. जप करताना कोणत्याही दृश्य कारणावाचून जपमाला तुटून पडल्यास तो अरिष्टसूचक समजले जाते. अरिष्ट परिहारार्थ महामृत्युंजयाचा जप करावा. त्यावेळी प्रथम मालास्फुट नसुचित्त सकलारिष्ट परिहारार्थ त्र्यंबकमिति मंत्रस्य अष्टो अष्टोत्तरशत सहस्र अयुत अयुतचतुष्ट जपमहं करिष्ये. असा संकल्प करावा. हा जप किती वेळा करावा ह्याविषयी काटेकोर नियम नसला तरी सामान्यतः अपमृत्यु परिहारार्थ अयुत चतुष्टयम ह्या वचनानुसार चाळीस हजार जप करावा. पण माळेचा धागा किंवा सूत कच्चे झालेले असेल तर तारतम्य वापरून संकल्पनातील उल्लेखानुसार जपसंख्या कमी करता येते. एका व्यक्तीने एकच ठराविक माळ वापरावी. दुसऱ्या व्यक्तीची माळ कधीही वापरू नये. जपमाला हाती घेतल्यावर प्रथम तिला वंदन करावे. जप झाल्यावर माळेला पुनश्च वंदन करावे. जपमाळ नेहमी एखाद्या चांगल्या पितळी डब्यात ठेवावी. जमिनीवर अस्ताव्यस्त पडू देऊ नये. एकाने वापरलेली माळ भेटवस्तू म्हणून दुसऱ्याला देता येत नाही, परंतु गुरु आपल्या शिष्याला ती देऊ शकतात. त्याचप्रमाणे मृत व्यक्तीची जपमाळ स्मृतिचिन्ह म्हणून जतन करता येते. अशा तऱ्हेने गुरूंकडून प्राप्त झालेल्या अथवा मृत व्यक्तीची आठवण म्हणून असलेल्या माळेचा उपयोग जपासाठी मात्र करता येत नाही.
जपमाळेचे प्रकार. कमलाक्ष माळ. कमळ पुष्प, जे मूलतः पवित्रता आणि उत्पत्तीचे प्रतीक आहे, हे माता लक्ष्मीचे अतिप्रिय पुष्प आहे. त्यामुळे तिला कमला असेही संबोधतात. याचमुळे देवी लक्ष्मीची साधना करताना काळ्याच्या सुक सॉरी कमळाच्या सुकलेल्या बियांपासून बनवलेल्या कमलाक्ष जपमाळेचे अधिक महत्त्व आहे. ह्या माळेच्या आणि मंत्राच्या नियमित जपामुळे धन, भाग्य, सुख, संतुष्टी यांची प्राप्ती होऊ शकते. तुळशी माळ. भगवान विष्णूंना तुळशी अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुळशीची माळ ही भगवान विष्णू, राम आणि कृष्ण ह्या देवतांच्या नामजपासाठी वापरतात. तुळशीला आयुर्वेदातही अधिक महत्त्व आहे. तसेच तुळशी माळेचा आध्यात्मिक उन्नतीसाठीही उपयोग होतो. रुद्राक्ष माळ. रुद्राक्षापासून बनवलेली माळ ही भगवान शिव यांच्या उपासनेस उत्तम असते. शिवपंथी ही माळा तपस्येसाठी वापरतात. रुद्राक्ष वेगवेगळ्या प्रकारात उपलब्ध होतो. उदाहरण, एक ते चौदामुखी रुद्राक्ष उपलब्ध आहेत, पण पंचमुखी रुद्राक्ष अधिकतम वापरला जातो. स्फटिक माळ. स्फटिक मूलतः थंड असते, त्यामुळे स्फटिक माळेचा जप मनशांती देणारा असतो. देवीचा जप करताना ह्या माळेचा विशेष उपयोग होतो. ह्या माळेच्या नित्य जपाने शीलसंवर्धनास सहाय्य होते. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी. श्री गुरुदेव दत्त. ही पोस्ट जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब तसेच कमेंट करायला विसरू नका.